तुम्ही यूट्यूबवर वेगवेगळे चॅनल्स बघता, रेसिपीचे तर अनेक चॅनल्स आहेत. एखादा रेसिपीचं चॅनल असं असतं जिथे एखादी घरंदाज गृहिणी एखाद्या किचनच्या सेटवर अतिशय शांतपणे छान पद्धतीने सगळं काही व्यवस्थित दाखवत असते की जर का आज मी चिकन बनवते तर मी कशा पद्धतीने ते चिकन कापते, कशा पद्धतीने मी तेल घेतलंय, कशा पद्धतीने ते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी टाकत असते अतिशय अलगदपणे. अशा पद्धतीचं एक रेसिपी चॅनल असतं. आणि दुसऱ्या पद्धतीचे रेसिपी चॅनल असंही असतं जिकडे चाळीस पन्नास साठ वर्षाचे म्हातारे बनियान घालून लुंगी घालून कुठेतरी जंगलामध्ये टोप घेऊन येतात, दणादन दणादन चिकन कापतात, सटासट सटासट टाकतात, वेगवेगळे साहित्य आपल्याला दाखवतात. साऊथ इंडियन चॅनल्स पाहिलेच असतील तुम्ही, अप्पू रप्पा यंडू असं काय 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 ते बोलत असतात आणि दणादन दणादन त्याच्यामध्ये टाकत असतात. कॅमेरा पण असं दणादन दणादन त्यांच्यावर जात असतो आणि मग कोणीतरी हलवत असतो, कोणीतरी दणादन टाकत असतो आणि मग त्याच्यातून चिकन तयार होतं. आणि मग ते सगळेजण चाळीस पन्नास साठ वर्षाचे म्हातारे बनियानवर आणि लुंगीवर घालून मस्तपैकी त्याच्यावर ताव मारत असतात. असंही एक चॅनल असतं की दोन्ही ठिकाणी चिकनचीच रेसिपी आहे पण दाखवण्याची पद्धत वेगळी आहे. आता दोन्ही ठिकाणी प्रेक्षक पण आहेत ज्यांना हिचे व्हिडिओ बघण्याची सवय आहे.